शेतकरी मित्रांनो, Daulat Suryavanshi Agrhi चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, परभणी या ठिकाणी राज्यस्तरीय कृषी मेळाव्याचं आयोजन केलेलं आहे, ज्यामध्ये आपण प्रवेशद्वाराच्या गेटावर आहेत. आपण बघू शकता शेतकऱ्याच्या प्रश्नाचे हित आणि नवीन नवीन योजनाची माहिती आणि इतर जे नवीन टेक्नॉलॉजी आलेली आहे अशी या प्रदर्शनामधून शेतकऱ्यापर्यंत माहिती पोहोचत असती. आपण या व्हिडिओच्या माध्यमामधून बघू. तत्पूर्वी जर माझ्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब, लाईक, शेअर करा, कारण माझे असे नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत येईल. तर शेतकरी मित्रांनो, आज बघू प्रत्यक्ष आपण की यामध्ये मेळाव्यात काय काय आलेलं आहे. शेतकऱ्याचे अवजार हे या ठिकाणी भरलेलं आहे. राज्यस्तरीय जिल्हा कृषी संजीवनी महोत्सव.
आणि जेव्हा आपल्या शेंगा जेव्हा चिकट्या होतात त्यावेळेस आपल्याला
आपण प्रवेशद्वारातून आत जात आहोत.
जास्त काही आपल्याला संप्रेरक वापरायची गरज नाही, तर मार्केटमध्ये खूप मिळत आहे.
नवीन नवीन
खर्च होतो आपल्याला, तेवढे
बरेचसे या ठिकाणी अवजाराची माहिती आपल्याला देत आहेत.
मिळत नाही.
शेतीला लागणारे अवजार.
केल्या स्वस्तामधल्या मस्तामत आहे आणि चांगल्या आहेत. हे 052 आपण जर स्प्रे केला तर निश्चितच आपल्या धान्याचं वजन वाढतो.
बघू शकता हे पॉवर ट्रे आहेत.
आणि आपल्याला मार्केटमध्ये सुद्धा चांगला भाव मिळतो.
असे अनेक या ठिकाणी भरपूर स्टॉल आलेले आहेत. वेगवेगळ्या नवीन व्हरायट्या तुरीच्या पण आहेत. बायो इनपुट प्रायव्हेटचे लिमिटेडचे औषधंसुद्धा या ठिकाणी आलेले आहेत. या ठिकाणी कुबोटा ट्रॅक्टरचे सुद्धा या ठिकाणी प्रदर्शनाला आलेले आहेत. लाईव्ह बघू शकता तुम्ही. फ्लोरिंग कल्चरमध्ये गुलाबाचे सुद्धा झाड आहेत. फळाचे सुद्धा झाडं आलेले आहेत, ज्यामध्ये नारळ असेल, आंबा असेल, सीताफळ असेल, लिंबू असेल, वेगवेगळ्या आंब्याच्या व्हरायट्या पण आलेल्या आहेत. खूप असे काही शेतकऱ्याच्या हिताचे प्रश्न झोपणाऱ्या नवीन नवीन योजनेची माहितीसुद्धा या प्रदर्शनामध्ये देत आहेत. परभणीमध्ये हे प्रदर्शन सतत 4 दिवस राहणार आहे. संत तुकाराम कॉलेज या ठिकाणी या प्रदर्शनाचं आयोजित केलेले आहे.
वसुंधरा कंपनीचे ब्रँड रुरल वेटर असतात. वेगवेगळे पॉवर ट्रेसुद्धा आलेले आहेत. सोयाबीन पेरण्याची ही मशीनसुद्धा या ठिकाणी आलेली, पेरणी यंत्र आपण म्हणू शकतो त्याला. एक्स्ट्रा पॉवर कंपनीचे या ठिकाणी खूप काही कृषी प्रदर्शनमध्ये आलेले आहेत. महिंद्राचे ट्रॅक्टरसुद्धा आहेत.
200 मिली किमान आपल्याला 150 लिटर तरी पाणी पडणं गरजेचं आहे. 15 लिटरचे कमीत कमी 10 पंप तरी पडलं पाहिजे. त्याच्या काय होते, आपण जेव्हा जेव्हा उगवणी पश्चात आपण तणनाशक मारतो, आपण काय करतो, 5-6 पंपच मारतो.
ऊर्जा संवर्धन बघू शकता हे प्रत्यक्ष.
म्हणजे 3, 4 पंप 4 पंप
वेगवेगळे प्रदर्शन या ठिकाणी केलेले आहेत.
वाढते.
महाराष्ट्र शासन उपक्रम राबवत आहे. ऊर्जा संवर्धन सप्ताह 14 ते 20 डिसेंबरपर्यंत.
बरेच वेळेस आपलं सोयाबीन सुद्धा गळण्याची शक्यता
नवीन आहे.
पाण्याचं प्रमाण जर व्यवस्थित काही प्रॉब्लेम.
हा पेंडॉल हॉल आहे. या ठिकाणी नवीन योजनेची माहिती शेतकऱ्यापर्यंत पोहोचत आहेत.
दुसरं एक त्याच्यामध्ये तणनाशकमध्ये अशा चांगल्या चांगल्या तणनाशक आहेत, याच्यामध्ये तुमचे गोलपानाचे जे तण असतील किंवा आपले गवतवर्गीय तण असतील,
खूप काही प्रदर्शनामध्ये आलेले आहे.
बऱ्याच प्रकारचे जे असे तण आहेत ते सुद्धा याच्यामध्ये पडून जातात.
वेगवेगळ्या प्रकारचे स्टॉल आलेले आहेत.
सॅलोटर म्हणून एक आहे, त्याचा सुद्धा आपण 400 मिली एका एकरसाठी वापरू शकतो. त्याच्यानंतर शाकीत म्हणून एक आहे, त्याचा 800 मिली एका एकरसाठी आपण वापरू शकतो. परत आपल्याला
या स्टॉलमध्ये केळी, बरेच काही फुलाची ड्रोनसुद्धा आहे.
अशा प्रकारचे आपण जे आहे ते मारून आपण
असे वेगवेगळे या ठिकाणी स्टॉल लागलेले आहेत. आपण लाईव्ह बघू शकता.
बऱ्याच वेळेस आपल्याला काय होते, सोयाबीनमध्ये वाढ झालेली असते, सोयाबीनमध्ये खूप वाढ झाली तर आपल्याला काय वाढ नियंत्रण करण्यासाठी
भाजीपाल्याचे रोपं पण आहेत. एकात्मिक फलोत्पादन अभियान सेटनेट.
तर हे आपल्याला 10 ते 10 लिटर पाण्यामध्ये त्याची फवारणी करायची. हे आपल्याला फुलोरा येण्याच्या अगोदर आपण
व्हिडिओ शेवटपर्यंत बघा म्हणजे लक्षात येते.
पिकाचं प्रमाण त्याच्यामध्ये चांगलं लागते, फुलाचं प्रमाण चांगलं लागते आणि त्या
पूर्ण स्टॉल दाखवित आहे मी आपल्याला.
उत्पादन होऊ शकतं त्याच्यात. नेक्स्ट, याच्यामध्ये आपण आंतरपीक पद्धती सुद्धा आपल्याला माहित आहे सोयाबीनमध्ये. त्याच्यामध्ये आपण बरेचसे पिकाला 4 4 ओळीच्या नंतर 2 ओळी आपल्याला सोयाबीनच्या 4 ओळीच्या नंतर 2 ओळी आपल्या
आता मॅनेज झालाय हळद आणि मिरचीची सुद्धा वेगवेगळी माहिती देत आहे.
कापसामध्ये सुद्धा आणि एक मुगाचे असेल, उडदाचे असेल, अशा प्रकारचे शकतो.
फळभाजीचे अधिक ट्री आलेले वेगवेगळ्या व्हरायटी आहेत फळामध्ये.
आपल्याला उत्पादन चांगल्या प्रकारे मिळू शकतो. नेक्स्ट पुढे या. सोयाबीनमध्ये आता आपल्याला पाणी व्यवस्थापनामध्ये जर पावसाचा खंड पडला आपल्याला, तर त्यावेळेस आपल्याला पाणी देणं अतिशय गरजेचं आहे. म्हणजे जसं आपल्याला पाहतो की आपण जनरली आपल्याकडे ऑगस्ट महिन्यामध्ये आपल्याला पावसाचा खंड पडतो, त्यावेळेस आपल्याला एक पाण्याची पाणी देणं त्याला गरजेचं आहे.
इकडं पावसाचा कालावधीची माहिती देत आहेत सर.
कारण की त्यावेळेस जर आपण पाणी नाही दिलं तर उत्पादनामध्ये आपल्या मोठ्या प्रमाणात त्याची घट होऊ शकतो. अशा प्रकारे आपण चांगल्या सोयाबीन बियाणे वापरले, आपण बीज प्रक्रिया केली, खताचं चांगलं व्यवस्थापन केलं आणि तणाचा चांगला बंदोबस्त केला, रोगकिडीचा जर चांगला बंदोबस्त केला आणि पाण्याचं जर व्यवस्थापन केलं तर निश्चितच आपल्याला चांगल्या प्रकारे सोयाबीनचं उत्पादन मिळू शकतो.
गुरं सुद्धा आलेली आहेत इकडं.
धन्यवाद.
पशुवधनचा भव्य दिसत आहे. उस्मानाबादी बोकडे आहेत, कोंबडे सुद्धा आहेत.
धन्यवाद गर्जे सर. सोयाबीन या पिकावर शेतकऱ्यांसाठी आवश्यक असं असलेलं सर्वंकष सखोल मार्गदर्शन या ठिकाणी आपण सर्व शेतकरी बांधवांना केल्याबद्दल आपलं धन्यवाद.
घोडा हार्स कोंबडे सुद्धा कुक्कुटपालनचं या ठिकाणी प्रदर्शन आलेलं आहे, बघू शकता.
आजच्या सत्रातील हे आज आपले दोन सेशन या ठिकाणी संपलेले आहेत.
अशा प्रकारे शेतकरी मित्रांनो, माझा जर व्हिडिओ आवडला असेल तुम्ही जास्तीत जास्त शेतकऱ्यापर्यंत कृषी
प्रथम सेशनमध्ये श्री गाडवे सरांनी कृषी विभागाच्या विविध योजनांवरती प्रकाश टाकलेला आहे.
कृषी नेण्यास शेतकरी येतात, त्याच्यापर्यंत जास्तीत जास्त शेतकऱ्यापर्यंत शेअर करा, कारण या कृषी प्रदर्शनामधून शेतकऱ्याचा फायदा होईल.
त्याचप्रमाणे दुसऱ्या सेशनमध्ये गर्जे सरांनी सोयाबीन पिकावरती खोल व्यवस्थापन त्याचं कसं करता येईल याबद्दल मार्गदर्शन केलेलं आहे. या दोन्ही व्याख्यात्यांनी या ठिकाणी आपलं सखोल असं मार्गदर्शन दिल्याबद्दल आत्मा कृषी विभागच्या मार्फतीनं इथं मनपूर्वक आभार इथं व्यक्त करतो त्या दोघांचाही.
काही त्यांना शेतीसाठी लागणारे अवजारे हे आपल्याला या ठिकाणी स्वस्त आणि मस्त खरेदी करता येतात.
आणि आजचा हा आपला परिसंवाद सेशन या ठिकाणी संपलेला आहे असं अध्यक्षाच्या वतीने.
धन्यवाद सर.